आज आपण पेपर क्राफ्टपासून कोबी म्हणजेच कॅबेज कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी मी असा हा ग्रीन कलरचा पेपर घेतलेला आहे आणि त्याचे 4 स्क्वेअर चौकोन बनवले, मध्ये परत हा फोल्ड केला. नंतर हा मी कोबीच्या पानांचा एक आकार कोऱ्या कागदावर काढून घेतलेला आहे आणि तो मी आता असा इथे ठेवून घेणार आहे. पेन्सिलने आपण आउटलाईन काढून घेऊया. कात्रीच्या साह्याने हे कापून घेऊया, म्हणजे एकाच वेळी आपले कोबीचे 4 पानं तयार होतील. अशा प्रकारे आपण एकाच वेळेस कोबीचे ही 4 पानं केलेली आहेत. आता आपण याच्यावरती आपले जे ऑइल पेस्टल असतात त्यातला ग्रीन कलर आपण घेतलेला आहे आणि त्याने काय करायचं, बरोबर मध्यभागी अशी ही रेष काढून घ्यायची आणि कोबीच्या पानांवरती जशा अशा डार्क हिरव्या पिवळ्या रंगाच्या रेषा असतात आपल्याला दिसतात तशा आपण ह्या काढून घेणार आहोत. अशा प्रकारे पहिल्यांदा आपण ग्रीन कलरने करूया, मग थोडासा एक डार्क शेड पण ग्रीनची आपण वापरणार आहोत. अशा फक्त ग्रीन कलरच्या लाईन आपण त्याच्यावरती आखून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण एक याच्यातला हा येलो कलरचा ऑइल पेस्टल घेतलाय आणि मध्ये थोड्याशा येलो कलरच्याही अशा आपण लाईन मारून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण कोबीचं एक पान तयार करून घेतलेलं आहे. आता मी काही पानं अशी एक 10-12 पानं मी थोडीशी छोट्या आकाराची केलेली आहेत. अशी आपल्याला कोबी बनवण्यासाठी लागणारी ही जी काही कोबीची पानं असतात, पत्ता कोबी कॅबेजचे, ते आपण खूप सारे याच्यामध्ये बनवून घेतलेले आहेत. आता कोबीची पानं आपल्याकडे तयार करून झालेली आहेत. आता आपण कोबीचा मधला भाग करूया. तर त्यासाठी काय करायचं, एक असा न्यूजपेपर घ्यायचा जुना आणि तो असा चुरगळायचा आणि त्याचा एक गोल तयार करायचा आणि हा गोल सुटू नये म्हणून परत वरून आपण हा एक न्यूजपेपर घेतला आणि असा हा करून घ्यायचा. हा झाला कोबीचा मधला गड्डू. आता याच्यावरती आपण हा टिंटेड पेपर आहे, क्राफ्ट पेपर असे म्हणतात त्याला, तो याच्यावर आपल्याला लावायचा आहे, पण तो नीट आपल्याला लावता यावा म्हणून तो असा चुरगळून घ्यायचा.
चुरगळल्यानंतर काय होतं, तो व्यवस्थित गोल करून आपल्याला नॅचरल कोबीसारखा त्याच्यावरती दिसतो. आता बघा, हा मी हा जो कागदाचा गोळा केलेला ना गड्डू तो मध्ये घातला आणि वरून हा पेपर सगळा गुंडाळून घ्यायचा आणि अशा प्रकारे बनवायचं. आता ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला ग्रीन क्रेयॉन्सने काय करायचे आहे, थोड्याशा लाईन मारून घ्यायच्या आहेत. जसं आपण ह्या कोबीच्या पत्त्यावरती मारल्या अशा लाईन आपण ह्याच्यावरही मध्ये मध्ये मारून घेऊया. थोडासा मध्ये मध्ये येलो कलर. अशा प्रकारे हा कोबीचा मधला भाग आपण तयार केला. याचा आता हा खालचा जो भाग आहे ना, हा थोडासा आपण कैचीने काय करूया, कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला चिकटवायला जरा सोपं जाईल. आता हा मधला भाग आपला तयार झालेला आहे. या पाकळ्या ज्या आपण कोबीचे पानं बनवलेली आहेत ती आपल्याला अशी ते चिकटवायची आहेत, म्हणून पेन्सिलच्या साह्याने मी याला थोडासा गोलाकार आकार देऊन घेतलेला आहे. हा Craft paper आहे, आपण थोडासा असा गोलाकार आकार दिला तर लगेच याचा हा आकार असा गोलाकार होतो. मी सर्व या पाकळ्यांना आता गोल करून घेणार आहे थोडंसं, म्हणजे आपला कोबीची जी पानं आहेत ती अशी थोडीशी नॅचरल वाटतील, गोलाकार होतील सगळीकडून. जास्त नाही, पेन्सिलच्या साह्याने आपण ही अशी गोलाकार थोडीशी करून घेऊया, म्हणजे चिकटायला सुद्धा व्यवस्थित चिकटतील आणि नॅचरल वाटतील. आपल्या गड्डूला आपल्याला अशी ही आपण दोन पानं, आता इथे मी शेवटच्या कोपऱ्याला गम लावून घेतलेला आहे आणि हे पान असं चिकटवून घेतलं. बरोबर समोरासमोर आपण ही पानं चिकटवून घेणार आहोत. आता हे पान बरोबर आपण इथे चिकटवूया. असा हा कोबीचा आपल्याला पहिला लेअर झालेला आहे. आता ही जी थोडी पानं आपण अशी ही मध्ये मध्ये लावणार आहोत, हे पान मध्ये अशी पुढच्या राऊंडमध्ये ही पानं या प्रत्येक पानाच्या मध्ये मध्ये लावून आपण दुसरा राऊंड काय करूया, पूर्ण करून घेऊ. आता मी या सगळ्या ज्या पाकळ्या आहेत त्या अशा कडेनी लावून घेणार आहे आणि ज्या आपल्या छोट्या पाकळ्या होत्या त्या परत इथे आतमध्ये एक लेअर आपण लावून घेऊया, म्हणजे आपला कोबी तयार होईल. एकाड एकाड अजून काय करतो आहे, असं खाली फेविकॉल लावून आपण या पाकळ्या लावून घेत आहोत.
अशी छोटी आपण एक 5-6 पानं कापून घेतलेली आहेत. आता मगाशी जसं आपण ग्रीन क्रेयॉन्सने त्याच्यावरती लाईन आखून घेतल्या तशाच आपण परत या 5-6 पानांवरती लाईन आखून घेऊया आणि मग ही पानं परत अशी इथे मध्ये घालून काय करूया, चिकटवूयात. आपण अशा सगळ्या पाकळ्या तयार करून घेतल्या आहेत आणि आता हे मध्ये मध्ये जिथे जागा आहे तिथे आपण या पाकळ्या अशा चिकटवणार आहोत. खालच्या बाजूला आपण थोडा फेविकॉल लावून घेतलेला आहे आणि त्याच्या बाजूने आपण ह्या पाकळ्या सगळ्या चिकटवून घेऊया. आता ह्या पाकळ्या थोड्याशा आपल्याला अशा वरती करून घ्यायच्या आहेत. हा झाला आपला पत्ता कोबी कॅबेज तयार. तुम्हाला वाटलं तर तुम्ही असा ठेवू शकता, नाहीतर ही जी मागची बाजू आहे ती तुम्ही ह्याच्यामध्ये घालून त्याला असा सपोर्टही देऊ शकता. तयार झालेला आहे. आता आपल्याला हा फुट्टा लावायचा आहे त्याला मागे सपोर्ट म्हणून, तर मध्ये मी गोल करून घेतलेला आहे. मागचा भाग थोडासा मी कट केला आणि आता ह्याच्यातून मी कोबीचं हे आतमध्ये घातलं. आपल्याला फॅन्सी ड्रेस वगैरे किंवा अशा काही प्रोजेक्टसाठी, ॲक्टिव्हिटीसाठी जर आपल्याला हे लावायचं असेल तर खाली फुट्ट्याचा सपोर्ट लावावा लागतो. नाही लावला तरी चालेल. तुम्हाला असं बनवायचं असेल तर असं बनवा. त्याच्यानंतर मी अजून काही मोठी, सगळ्यात मोठी पानं तयार करून घेतलेली आहे. आता मी ह्याला फेविकॉल लावून ही पानं अशा प्रकारे ह्या फुट्ट्याला सगळी काय करणार आहे, स्टिक करून घेणार आहे, चिकटवून घेणार आहे. दिसतंय तुम्हाला सगळ्यांना? खालच्या बाजूला म्हणजे याने काय होणार आहे तर माझा फुट्टाही मागचा दिसणार नाही आणि आपल्या पत्ताकोबीला चांगला सपोर्ट येणार आहे. अशी सगळी पानं मी मोठी आणि थोडीशी लांब अशी ही पानं कापलेली आहे. तुम्हाला दिसतंय की जरा लांब आकार केलेला आहे आणि ही सगळी पानं मी या फुट्ट्याच्या सपोर्टने परत काय केली, अशी लावून घेतली आहे. आता ही व्यवस्थित चिकटवून घेते मी आणि मग आपला याला असा थोडासा आकार आपण वरच्या बाजूने देऊया आणि मग हा फुलकोबी, पत्ताकोबी, कॅबेज आपला तयार.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हास मिळेल. Thank you.